नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग बघितली होती, तर ते कटिंग केल्याच्यानंतर आपल्याला जो फ्रंट पार्ट आहे तो कशा पद्धतीने शिवायचा की जेणेकरून आपल्या हातून काही जर चुका होतात त्या चुका होऊ नये यासाठी आपल्याला कोणत्या टिप्स आणि ट्रिप्स वापरल्या पाहिजे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता जो आपला फ्रंट पार्ट आहे कटोरीचं प्रिन्सेस कटचा साईड पीस, तो सुद्धा इथे अशा पद्धतीने अस्तर जे आहे ते आपल्याला कडेने जोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाहेर आलेला जो कापड आहे अस्तरच्या बाहेर आलेला तो पूर्ण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो आहे फ्रंट तो सुद्धा आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याचा जो गळा आहे तो पंचकोनी गळा आहे समोरचा, तो याला शिलाई लावून आपल्याला जो गळा आहे तो अशा पद्धतीने पलटून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला गळ्याला जी काही लेस वगैरे असेल ती वरून लावता येणार आणि पलटवल्यानंतर आपल्याला वरून याला दाब शिलाई द्यायची आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला जी आहे ती फिनिशिंग अगदी परफेक्ट येणार आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने गळा पलटवल्याच्या नंतर कडेने अगदी काठाने आपल्याला एक सूतच्या अंतरावर आपल्याला इथे शिलाई गळ्याला लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर साईडनी जे अस्तर आहे ते सुद्धा आपल्याला इथे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बाहेर जो काही एक्स्ट्राचा कापड आलेला आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा केल्याने आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती अगदी छान आणि अशी परफेक्ट येते. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचं आपल्याला जे अस्तर आहे साईड पीसला ते सुद्धा इथे जोडून झालेलं आहे आणि गळासुद्धा इथे आपला अशा प्रकारे पलटवून झालेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी परफेक्ट फिनिशिंग सहित इथे आपला अस्तर जोडून झालेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो पार्ट आहे त्याला सुद्धा आपल्याला अशा प्रकारे गळा पलटून घ्यायचा आहे. कोपऱ्यामध्ये आपल्याला कैचीने कट मारून गळा आपल्याला अशा पद्धतीने पलटवायचा की जेणेकरून जो कोपरा आहे तो व्यवस्थित पलटला जाणार आणि त्यानंतर याला सुद्धा आपल्याला वरून दाब शिलाई द्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे हा भाग सुद्धा आपल्याला पूर्ण शिवून तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे काही छोटा काट आहे तो काट आपल्याला गळ्याला समोरून लावायचा आहे. तर त्यासाठी जो छोटा काट आहे त्याला आपल्याला छोटे छोटे दोन जे काट आहे ते तयार करायचे आहे. म्हणजे फ्रंटचा जो पार्ट आहे तिथे आपल्याला गळ्याला पंचकोनी गळ्याला काटाची डिझाईन द्यायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला जी पट्टी तयार करायची आहे तर ती अशा प्रकारे आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी याला पाव पाव इंच का जे शिलाई आहे ती मारून घ्यायची आणि त्यानंतर बघू शकता इथे आपली 1 इंचाची जी पट्टी आहे ती इथे अशा प्रकारे आपली तयार होणार आहे आणि ही पट्टी आपल्याला समोरच्या गळ्याला लावायची.
तर बघू शकता इथे अशा प्रकारे जी पट्टी आहे आपण छोटा काठ तयार केलेला आहे तो समोरच्या भागाने आपण जोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर ही जी प्रिन्सेस कटची कटोरी आहे ती सुद्धा आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. आणि आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजला कटोरीसारखा पफ येण्यासाठी इथे जी आहे टक्स जो आहे तो 3 इंचचा आपण घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचं आहे. पहिले सिंगल शिलाई आणि त्याच्यानंतर आपल्याला वरून आणखी शिलाई लावायची आहे, म्हणजे 2 शिलाई लावून घ्यायची आहे. तर बघू शकता जो टक्स आहे आपला दीड दीड इंचाचा 3 इंचाचा घेतल्यामुळे जो आपला पफ आहे तो अगदी कटोरीसारखा परफेक्ट आणि असा उठावदार इथे तयार झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्या जो प्रिन्सेस कट ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती समोरून खूप छान येते. आणि त्यानंतर खालच्या साईडने इथे आपल्याला हात शिलाईची पट्टीसुद्धा लावून घ्यायची आहे आणि ही पट्टी बाहेरच्या साईडने लावून आपल्याला आतमधल्या साईडने पलटून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आणि वरच्या साईडने याला दाब शिलाई देऊन आतमध्ये पलटून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला आता आयपट्टी लावायची आहे. ती आयपट्टीसुद्धा आपल्याला बाहेरच्या साईडने लावायची आहे. बाहेरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने आपल्याला पलटवायची आहे की जेणेकरून अशी आपली जी पट्टी आहे 1 इंच बाहेर ठेवायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आत बाहेरच्या साईडने लावून आपल्याला आतमधल्या साईडने 1 इंच बाहेर येईल अशा पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि वरच्या साईडने आपल्याला इथे दाब शिलाई द्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपली जी पट्टी हुक पट्टी सॉरी आयपट्टी आणि हातशिलाईची पट्टी लावून तयार झालेली आहे. तर एक साईड जी आहे ती आपली अशा प्रकारे पूर्ण तयार झालेली आहे आणि पफसुद्धा आपला अशा व्यवस्थित उठावदार इथे आलेला आहे आणि गळ्याला सुद्धा आपण पट्टी जी आहे ती लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपला दुसरा पार्टसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या पार्टला सुद्धा आपल्याला आतनं दोन्ही जे भाग आहे ते उलट साईडने पकडून आपल्याला आतमधून शिलाई मारून घ्यायची आहे. पहिले सिंगल शिलाई आणि त्याच्यावरून आपल्याला त्या शिलाईवर दुसरी शिलाई लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे 2 शिलाई लावून झालेल्या आहे आणि त्यानंतर बाहेर जे आलेलं आहे तर ते आपल्याला इथे अशा प्रकारे कैचीने कट करून सरळ करून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा खालून आपल्याला हात शिलाईची पट्टी जी आहे ती लावून घ्यायची आहे आणि हात शिलाईची पट्टी आहे वरच्या साईडनी लावून आपल्याला त्याचप्रमाणे आतमधल्या साईडनी पलटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर याला पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर आपल्याला हात शिलाईसुद्धा करायची असतं. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपला पफसुद्धा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर इथे आता आपल्याला जी आपण पंचकोनी गळ्याला पट्टी तयार केलेली आहे काटाची, ते सुद्धा इथे आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ती लावून झाल्याच्या नंतर आपल्याला हुकपट्टीसुद्धा बाहेरच्या साईडनी लावून आतमधल्या साईडनी पलटवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जी आपली पट्टी आहे ती सुद्धा लावलेली आहे. आणि पट्टी लावताना नेहमी आपल्याला कडेने शिलाई लावायची आणि दोन शिलाई लावायच्या दोन कडेने, म्हणजे जी आपली पट्टी आहे ती अगदी व्यवस्थित पट्टीची फिनिशिंग व्यवस्थित परफेक्ट अशी येणार. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपली जी आहे पट्टी ती लावून झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लावायची आहे हुकपट्टी. तर ही बघा अशा प्रकारे आपल्याला आतमधल्या बाहेरच्या साईडनी लावून आतमध्ये पलटून घ्यायची आहे आणि ती आपण इथे पलटून घेतलेली आहे फिनिशिंग सहित. तर बघू शकता इथे अगदी आपल्या ब्लाऊजचं परफेक्ट असं फिनिशिंग इथे तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारे जर तुम्हाला ब्लाऊज शिवायचं असेल तर ह्या गोष्टी जर तुम्ही अशा प्रकारे फॉलो केल्या तर तुमच्या ब्लाऊजचं फिनिशिंग आणि फिटिंग जी आहे ते परफेक्ट अगदी व्यवस्थित येणार आहे. तर बघू शकता इथे आपलं प्रिन्सेस कटचा फ्रंट पार्टचं स्टिचिंग पूर्ण झालेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.